बुधवारी दुपारी भाजपच्या विधिमंडळ गटनेतेपदी देवेंद्र फडणवीसांच्या नावाची घोषणा करण्यात आली. भाजपचे ज्येष्ठ नेते चंद्रकांतदादा पाटील आणि सुधीर मुनगंटीवार यांनी गटनेते म्हणून फडणवीसांच्या नावासाठी मांडलेल्या प्रस्तावाला भाजपच्या सगळ्या प्रमुख नेत्यांनी आणि आमदारांनी एकमतानं समर्थन दिलं. आता जो विधिमंडळाचा नेता असतो तोच मुख्यमंत्री पदाचा चेहरा असतो, त्यामुळं देवेंद्र फडणवीस हे राज्याचे एकविसावे मुख्यमंत्री असतील हे स्पष्ट असल्याचं म्हटलं जात आहे. पण एकीकडं मुख्यमंत्री म्हणून फडणवीसांच्या नावावर शिक्कामोर्तब होत असताना दुसरीकडं काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे खातेवाटपावरून नाराज असल्याचं बोललं जात आहे. तर अजित पवारांनीही मंत्रिपदासाठी लॉबिंग केल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं महायुती सरकारचा शपथविधी होत असला तरी यामध्ये मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री हेच शपथ घेऊ शकतात असं बोललं जात आहे. भाजपचे केंद्रीय निरीक्षक विजय रुपाणी यांनीही पत्रकार परिषदेत याबाबतचे संकेत दिलेत. पण महायुतीला पूर्ण बहुमत असताना फक्त मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी होण्याची शक्यता का वर्तवली जाते, त्यामागची नेमकी कारणं काय असू शकतात समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सुरुवातीला विधानसभेच्या निकालापासून ते आतापर्यंत घडलेल्या सगळ्या घडामोडींचा थोडक्यात आढावा घेऊयात. तेवीस नोव्हेंबरला महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले. यामध्ये महायुतीला दोनशे पस्तीस जागांचं ऐतिहासिक बहुमत मिळालं. भाजपच्या सर्वाधिक एकशे बत्तीस जागा जिंकून आल्यामुळं मुख्यमंत्री भाजपचाच होणार अशा चर्चा सुरू झाल्या. पण निकालाच्या दिवशीच एकनाथ शिंदेंनी माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री पदाबाबत विधान केलं. महायुतीत तिन्ही पक्ष मिळून मुख्यमंत्री पदाचा निर्णय घेतील, ज्यांच्या जास्त जागा त्यांना मुख्यमंत्रीपद असा कोणताही फॉर्म्युला ठरला नसल्याचं शिंदेंनी म्हटलं. पण नंतर शिंदेंनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन आपला भाजपच्या निर्णयाला पूर्ण पाठिंबा असल्याचं सांगत मुख्यमंत्री पदावरचा आपला दावा सोडला. पण शिंदेंनी मुख्यमंत्री पदाच्या बदल्यात गृहमंत्रीपद आणि इतर महत्त्वाच्या खात्यांची मागणी केली होती. पण भाजपनं ही मागणी मान्य न केल्यामुळं शिंदे नाराज होऊन दरेगावला गेल्याचं सांगितलं गेलं. एकीकडं हे सगळं घडत असताना तीस नोव्हेंबरला भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी ट्विट करून पाच डिसेंबरला आझाद मैदानावर महायुतीचा शपथविधी होईल असं जाहीर केलं. त्यानुसार भाजपचा विधिमंडळ गटनेता ठरवण्यासाठी बुधवारी भाजपच्या सर्व आमदारांची बैठक झाली. या बैठकीत गटनेते म्हणून फडणवीसांची एकमतानं निवड करण्यात आली. नंतर केंद्रीय निरीक्षक विजय रुपाणी यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांना गुरुवारी होणाऱ्या शपथविधीबाबत विचारण्यात आलं. कोणत्या नेत्यांचा शपथविधी होणार असं त्यांना विचारलं गेलं, तेव्हा त्याबाबत हायकमांडसोबत निर्णय होणार आहे, पण उद्या मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांचा शपथविधी होणारच असं त्यांनी स्पष्ट केलं. त्यामुळं मंत्रिमंडळाबाबत महायुतीत पेच असल्याचं सांगितलं जात आहे. आता यामागचं पहिलं कारण म्हणजे शिंदेंच्या मागण्या. एकनाथ शिंदेंनी पत्रकार परिषद घेऊन मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडला असला तरी शिंदेंनी आपली बार्गेनिंग पॉवर कायम ठेवल्याचं पाहायला मिळतंय. सुरुवातीला भाजपकडून शिंदेंना उपमुख्यमंत्रीपद आणि केंद्रात मंत्रिपदाची ऑफर देण्यात आल्याचं सांगण्यात आलं.
पण शिंदे उपमुख्यमंत्री होण्यासाठी तयार नसल्याच्या बातम्या आल्या. त्यामुळं त्यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे उपमुख्यमंत्री होतील असंही बोललं जात होतं. पण श्रीकांत शिंदेंनी स्वतः ट्विट करून या बातम्या निव्वळ अफवा असल्याचं म्हटलं. पण शिंदे गटानं मुख्यमंत्रीपदाच्या बदल्यात गृह आणि नगरविकास मंत्रिपदासह इतरही काही प्रमुख खात्यांची मागणी केली आहे. पण भाजपनं राज्यात युती सरकारमध्ये गृहमंत्रीपद कायम आपल्याकडे ठेवल्यानं भाजप शिंदेंना हे पद देण्यासाठी तयार नसल्याचं समजतं. पण शिंदे आपल्या मागण्यांवर अडून बसल्याच्या बातम्या येत आहेत. शिंदेंचं आजारपण, त्यांचं अचानक दरेगावला जाणं या सगळ्या गोष्टींमधून शिंदे भाजपवर एक प्रकारे दबाव वाढवत असल्याच्या चर्चा होत आहेत. देवेंद्र फडणवीसांनी मंगळवारी रात्री शिंदेंची भेट घेऊन त्यांच्याशी अर्धा तास चर्चा केली, पण या बैठकीत कोणताही तोडगा न निघाल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळेच गृहमंत्रीपद आणि इतर पदांच्या शिंदेंच्या मागणीमुळे फक्त तिघांचाच शपथविधी पार पडण्याच्या चर्चा होत आहेत. दरम्यान शिंदे उपमुख्यमंत्रीपद न स्वीकारता सत्तेबाहेर राहतील असंही बोललं जात आहे. पण शिंदेंनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारून शिवसेनेचं नेतृत्व करावं अशी मागणी आम्ही शिंदेंकडे केल्याचं उदय सामंत यांनी सांगितलंय. त्यामुळं शिंदे आता काय करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. फक्त तिघांचाच शपथविधी होण्याच्या शक्यतेमागचं दुसरं कारण म्हणजे अजित पवारांचं लॉबिंग. एकनाथ शिंदेंसोबतच अजित पवार यांनीही भाजपकडे काही मागण्या केल्या आहेत. अजित पवार यांनीही आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी केंद्रात लॉबिंग केल्याचं पाहायला मिळतंय. अजित पवार गेल्या दोन दिवसांपासून दिल्लीत आपल्या मागण्या भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडे मांडण्यासाठी ठाण मांडून बसले होते. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार राज्य सरकारमध्ये सात कॅबिनेट आणि दोन राज्यमंत्रीपदं यासोबतच अर्थमंत्रीपद आपल्याकडेच राहावं अशी मागणी अजित पवार गटाकडून करण्यात येते. त्यासोबतच एक राज्यपालपद आणि केंद्रात कॅबिनेट मंत्रीपद मिळवण्यासाठीही अजित पवार प्रयत्न करत असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळेच अजित पवार अमित शहांची भेट घेण्यासाठी दिल्लीत जाऊन बसले होते. दोन दिवसांपासून अमित शहांची भेट घेण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले, पण अखेर ही भेट न झाल्यानं अजित पवार बुधवारी सकाळी मुंबईकडे रवाना झाले. त्यांच्यासोबतच खासदार प्रफुल्ल पटेल आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेही मुंबईकडे रवाना झाल्याचं कळतंय. थोडक्यात अजित पवारांना दिल्लीत जाऊन काहीही पदरात पडल्याचं दिसत नाही. त्यामुळंच त्यांच्या मागण्यांवरही निर्णय होणं बाकी असल्यानं पाच डिसेंबरला फक्त तिघांचा शपथविधी होणार असल्याचं बोललं जात आहे. महायुती सरकारमध्ये सुरुवातीला फक्त तिघांच्याच शपथविधीच्या शक्यतेमागचं तिसरं कारण म्हणजे मंत्र्यांना नारळ मिळण्याची शक्यता. महायुतीच्या नव्या मंत्रिमंडळात तिन्ही पक्षांकडून वेगवेगळे फॉर्म्युले समोर येताना दिसत आहेत. भाजपामध्ये मंत्रिपद पदरात पाडून घेण्यासाठी जुन्या आणि नव्या आमदारांनी मोठ्या प्रमाणावर फिल्डिंग लावायला सुरुवात केल्याचं दिसतं. अनेकांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेऊन मंत्रिपदासाठी प्रयत्न केलेत. भाजप यावेळी जुन्यांऐवजी काही तरुण चेहऱ्यांना मंत्रिमंडळात संधी देईल अशा चर्चा होत आहेत. त्यामुळे जुन्या नेत्यांची धाकधूक वाढल्याचं बोललं जात आहे.
भाजपच्या वाट्याला एकूण वीस पेक्षा जास्त मंत्रिपदं येण्याची शक्यता आहे. त्यामुळं मंत्रिपदाबाबत भाजपमध्ये सध्या खलबतं सुरू आहेत. दुसरीकडं शिंदे गटातही महत्त्वाचं खातं आपल्या पदरात पडावं यासाठी शिंदेचे प्रमुख नेते प्रयत्न करताना दिसत आहेत. या आधीच्या सरकारमध्ये ज्या नेत्यांना मंत्रिपद दिलं होतं अशा तीन नेत्यांना यावेळी मंत्रिपद दिलं जाईल. तर आधी मंत्री राहिलेल्या तीन बड्या नेत्यांचा पत्ता कट करून नव्या चेहऱ्यांना शिंदे संधी देण्याची शक्यता वर्तवली जाते. अकार्यक्षम भ्रष्टाचाराचे आरोप आणि वाचाळवीर मंत्र्यांना एकनाथ शिंदे नारळ देण्याची शक्यता वर्तवली जाते. एकंदरीतच मंत्रिमंडळातल्या मंत्रिपदांबाबत महायुतीतल्या घटक पक्षांमध्ये निर्णय होणं बाकी असल्यानं गुरुवारी मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी होण्याची शक्यता आहे. दरम्यान बुधवारी फडणवीस, शिंदे आणि अजित पवारांमध्ये बैठक होते. त्यामुळे या बैठकीत मंत्रिमंडळाबाबत काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला काय वाटतं, महायुतीचं मंत्रिमंडळ कसं असणार, शपथविधी सोहळ्यात कोण कोण शपथ घेणार, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.